कोकण असो किंवा विदर्भ मराठवाडा असो, हा पदार्थ सर्व ठिकाणी आपल्याला करता येऊ शकतो असा हा. तर तांदळाच्या पिठीपासून मी हे आंबोळी किंवा घावन बनवलेले आहेत. तर अशा रेसिपी शिकण्यासाठी shalini daughter या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर एक वाटी मी तांदळाची पिठी घेतली आहे, जुन्या तांदळाचं पीठ घेतले आहे मी, किंवा रेशनचं तांदूळ. तर 1.5 वाटी पाणी लागेल याला, एक वाटीसाठी 1.5 वाटी पाणी. तर हे पाणी घातले मी आणि मस्त अगदी बॅटर बनवून घेतले. आता आपण मीठ घालूया चवीनुसार. त्यानंतर हे बीड आहे, आमच्याकडे याला बीड म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला माहीत नाही, अगदी कोकणी पद्धतीत आहे. तर तुम्ही नॉनस्टिकवर पण करू शकताय. कडेनं आत घ्यायचं, तेल घालायचं आणि 2 मिनटं झाकायचं आहे आपल्याला. तर तो माझा व्हिडिओ स्किप झाला, मी परत एकदा दाखवते तुम्हाला. आता कडेनं आपल्याला पीठ सोडायचं असतं. ही आंबोळी मी काढून घेते, त्याच्यानंतर दुसरीकडून दाखवते. तर असं घालून घ्यायचं कडेनं, तेल थोडंसं टाकायचं, ताटवरून झाकायचं, 2 मिनटानंतर परत उघडून बघायचं आणि परतून घ्यायचं. तर गॅस मध्यम आचेवर आहे, एकदम फुल नाही, एकदम कमी नाही, अगदी मध्यम गॅसवर आहे. आता आपण भाजी बनवून घेऊयात. तर तेल घातलेलं आहे मी, मोहरी जिरे घातलेले आहेत. त्यानंतर हिंग थोडीशी घालायची आहे आणि फोडणीत कांदा आणि मिरची घालायची आहे. तर अशाच रेसिपी पाहण्यासाठी तुम्हाला shalini daughter या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आल्ला आणि लसूण घातलेलं आहे, थोडंसं परतून घ्यायचं, चेंज झाला कलर की मीठ घालून घ्यायचं, हळद घालून घ्यायची, थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे कांदा मऊ होतो आणि भाजी खूप छान लागते. तर त्याच्यातलं पाणी आटलं की आपण त्याच्यात बटाटा थोडासा घालायचा आहे आणि मस्त परतून झालं, वाफ आली की आपण वरून कोथिंबीर घालायची आहे. तयार आहे आपली भाजी. आता आपण सर्विंग तर करायचंच आहे. आंबोळ्या मी मस्त घड्या घालून ठेवल्यात बघा. आणि आता मी भाजी वाटीत काढून घेते. त्याच्यासोबत आपण शेंगदाण्याची चटणी आणि कराळ्याची चटणी ठेवायची आहे, म्हणजे आपल्याला काय आवडेल ते आपण खाऊ शकतो, किंवा ओल्या खोबऱ्याची चटणी.